Hello friends, good morning. Suvarna's ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आता माझी आंघोळ झालेली आहे आणि पहिले मी माझ्या बाळांची आंघोळ करून त्यांना झोपून दिलेलं आहे आणि त्यानंतर मी आंघोळ केलेली आहे आणि माझं किचन वगैरे सगळं आवरून झालेलं आहे. हे बघा, या ठिकाणी माझे बाळ झोपलेले आहे. आणि आता मी वॉशिंग मशीनमध्ये कपडे धुवायला घेतलेले आहेत. आता मी मशीन सुरू करते. हे पहा मित्रांनो, आता मशीनमध्ये मी कपडे टाकलेले आहे आणि ते झोपलेले असेपर्यंत माझे कपडे आणि पूजा वगैरे होऊन जाते. या ठिकाणी मी मशीन सुरू केलेली आहे. आता माझी पूजा झालेली आहे आणि आता मी किचनमध्ये थोडंसं माझं भाजीची तयारी करत आहे. मित्रांनो, या ठिकाणी मी शेंगदाणे भाजायला घेतलेले आहे. आज मी शेंगदाण्याची भाजी करणार आहे आणि खिचडीच लावणार आहे, कारण आज मला स्वयंपाकाला कामाला उशीर झालेला आहे. हे पहा, माझे दोन्ही मुलं आता उठलेले आहेत आणि त्यांची मस्ती सुरू झालेली आहे. सगळ्याकडे खेळणे आणि सगळा पसारा पडलेला आहे. हे पहा, दोघंही उठलेले आहे आता आणि त्यांची खेळायला सुरुवात झालेली आहे. सगळीकडे पसारा पडलेला आहे. मी कितीही आवरलं तरी ते पुन्हा पुन्हा करतात मित्रांनो. सकाळीच मी ते झोपल्यावर सर्व आवरलं होतं. आता पुन्हा सगळ्या घरात त्यांनी कचरा आणि पसारा केलेला आहे. आता माझ्या घरातलं एकही सामान जाग्यावर नाही आहे. आणि हे पहा, मी पूजासुद्धा केली होती आणि हे पहा, देव मला वर उचलून ठेवावे लागलेले आहे आणि दिवासुद्धा वर उचलून ठेवला आहे. या ठिकाणी माझ्या मुलांसाठी गाजरची प्युरी बनवणार आहे. तर मी इथे गाजर उकळायला ठेवलेले आहे. गाजर उकळल्यानंतर त्याला मिक्सरमधून बारीक करून त्यामध्ये ड्रायफ्रूट्स कूट घालणार आहे. गाजरची प्युरी ही खूप पौष्टिक असते लहान मुलांसाठी, त्यांचं वजन आणि त्यांची उंची वाढण्यासाठी. पहा मित्रांनो, माझ्या मागे मागे पूर्ण किचनमध्ये येतात आणि पूर्ण सगळं घरातलं सामान काढतात. आरू, ए ओजत, चला तिकडे चला, हॉलमध्ये चला, ये ये. या ठिकाणी मी जे गाजर उकळायला ठेवले होते ते मिक्सरमध्ये घातलेले आहेत आणि ह्या मिक्सरमध्ये थोडंसं दूध आणि साखर घालणार आहे. या ठिकाणी मी जे गाजर उकडून घेतले होते ते गाजर या मिक्सरमध्ये टाकलेलं आहे. त्यावर थोडीशी साखर आणि थोडंसं दूध घातलेलं आहे आणि आता यामध्ये ड्रायफ्रूट्सचा थोडासा हे कूट घालणार आहे. यामध्ये विलायची, ड्रायफ्रूट्स आहे होते, काजू बदाम याचा मी भुरका करून ठेवला होता आणि ते घालायचं आहे आपल्याला, की ज्यामुळे लहान मुलांना त्याची टेस्ट चांगली लागणार आणि ते गाजराची प्युरी.
हे बघा, अशा प्रकारे ही गाजराची प्युरी बनून तयार आहे. आणि आता ही गाजराची प्युरी मी माझ्या मुलांना देणार आहे, ज्यामुळे त्यांचं वजन आणि उंचीसुद्धा वाढेल. मित्रांनो, आज मला सकाळी स्वयंपाकाला वेळ झाला असल्यामुळे मी आज सकाळी खिचडीच लावलेली आहे आणि आता खिचडीसोबत खायला शेंगदाण्याची भाजी करत आहे. विदर्भामध्ये ही शेंगदाण्याची भाजी खूप छान लागते आणि सर्वजण करतात. आणि मी तेल गरम करायला घेतलेलं आहे. आपलं तेल गरम झालं की यामध्ये मोहरी घालून घेऊया. मोहरी झाली की यामध्ये आपण जिरं घालून घेऊया. या ठिकाणी जिरा आणि मोहरी तडतडली की त्यामध्ये कांदा घालून घेऊया. कांदा चांगला लाल होईपर्यंत आपल्याला होऊ द्यायचा आहे तेलामध्ये. त्यानंतर त्यामध्ये लसण, अद्रक आणि मी हिरवी मिरचीसुद्धा यामध्येच घेतलेली आहे. ही पेस्ट आपण याच्यामध्ये टाकणार आहे. आता मी परत यामध्ये मिरची घालणार नाही आहे, कारण मी यामध्ये लसूण अद्रकच्या पेस्टमध्येच मिरची घातलेली आहे. हिरव्या मिरचीची भाजी खूप छान होते. यामध्ये थोडं जिरं पावडर घालून घेऊया. आता यामध्ये हळदसुद्धा घालून घेऊया. आता आपला हा मसाला चांगला तयार झालेला आहे. आता यामध्ये आपण जे शेंगदाणे भाजून मिक्सरमधून त्याचं वाटण करून घेतलं होतं ते घालणार आहे. अशा प्रकारे आपण शेंगदाण्याचं जे वाटण होतं ते घातलेलं आहे यामध्ये. आता याला एकदा चांगलं हलवून घ्या. आवश्यकतेनुसार आपण यामध्ये पाणी घालू शकतो. मी यामध्ये आणखी थोडं पाणी घालणार आहे, कारण शेंगदाण्याची भाजी ही थोडी घट्ट होते, त्यामुळे आपल्या आवडीनुसार आपण यामध्ये पाणी घालून घ्यायचं आणि गॅसचा पावर मोठा करायचा. आता यामध्ये चवीनुसार मी 4 छोटे चम्मच मीठ घालणार आहे. मीठ घातल्यानंतर पुन्हा हिला एकदा हलवून घेऊया आणि ही भाजी उकडी येईपर्यंत याला आपण असंच राहू देऊया. या शेंगदाण्याच्या भाजीला उकडी आलेली आहे. आता आपण गॅसचा पॉवर कमी करू शकतो.
ही भाजी आणखी 5 मिनिटं आपल्याला होऊ द्यायची आहे. सर्वात शेवटी आपण यामध्ये सांबार घालून घेऊया. आपल्या विदर्भात याला सांबारच म्हणतात, कोथिंबीरसुद्धा याला म्हणतात, पण आपल्या विदर्भ स्पेशल गावरान भाषेमध्ये याला सांबारच म्हणतात. आणि ही विदर्भ स्पेशल शेंगदाण्याची भाजी बनवून तयार आहे. खिचडीसोबत ही भाजी अगदीच छान लागते खायला. तुम्ही सुद्धा तुमच्या घरी खिचडीसोबत ही भाजी करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. चला तर मित्रांनो, मी गॅस बंद करते. आपली ही भाजी बनवून तयार आहे. या ठिकाणी मी आता खिचडीसोबत लसण आणि मिरचीचं तेल तळत आहे. तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये लसण टाकून घेऊया. लसण थोडा लाल झाला की त्यामध्ये मोहरी आणि जिरं घालून सर्वात शेवटी मिरच्या घालायच्या आहेत, कारण मिरच्या मित्रांनो लवकरच जळतात. आता आपण यामध्ये थोडी मोहरी घालून घेऊया आणि थोडं जिरं घालून घेऊया आणि गॅस बंद करून घेऊया. आता यामध्ये लाल मिरच्या पहा, ह्या मिरच्या छान प्रकारे होत आहे. आता अशा प्रकारे आपल्या खिचडीसोबत खायचे मिरचीचे तेल तयार आहे. तर माझा सर्व स्वयंपाक तयार आहे मित्रांनो. चला तर आता मी जेवायला ताट घेते आणि तुम्हाला सुद्धा दाखवते आज जेवणामध्ये काय काय बनवलं ते. तर मित्रांनो, आता माझा सर्व स्वयंपाक झालेला आहे आणि पहा आता मी जेवायला घेतलेला आहे, ताट वाढलेलं आहे. तुम्हाला दाखवते काय काय आहे जेवणामध्ये. तर या ठिकाणी खिचडी आहे, मस्तपैकी भाजलेला पापड आहे, खिचडीवर जिरं मोहरीचं तेल आहे, मिरची आहे आणि या ठिकाणी आहे शेंगदाण्याची भाजी. चला तर मित्रांनो, हे सगळं पाहून आता मला खूप भूक लागलेली आहे आणि मी आता घेते जेवायला. तुम्ही सुद्धा जेवण करा. Bye bye. आजच्या ब्लॉगला आपण इथंच थांबूया.